आज पत्रकार परिषद घेण्याचा विषय म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये चालू असलेला विषय आहे तो म्हणजे आता जे प्रत्येक घरामध्ये जे स्मार्ट मीटर लावलं जात आहे त्या विषयाचा त्या संदर्भामध्ये आजची पत्रकार परिषद आहे महाराष्ट्रातून पश्चिम महाराष्ट्रातून आपल्या जिल्ह्यातून आपल्या तालुक्यातून प्रत्येक भागातल्या नागरिकांच्या त्या ग्राहकांच्या तक्रारी येत आहेत तक्रारी म्हणजे हे जे काही स्मार्ट मीटर तुमच्या आमची माती मारण्याचं जे काम चालू आहे सरकारच्या माध्यमातून त्या संदर्भामध्ये नागरिकांच्या भयंकर प्रतिक्रिया आहेत संताप आहे नागरिकांच्या मध्ये हाताला काम नाही पोटाला अन्न नाही आणि ह्या सरकारच्या माध्यमातून गरीब कुटुंबाच्या वरती नागरिकांच्या वरती त्या ग्राहकांच्या वरती हे स्मार्ट मीटर राक्षस मारले गेले आणि त्या माध्यमातून एवढी लूट चालू आहे सरकारच्या माध्यमातून जनतेची किंवा नागरिकांची किंवा त्या ग्राहकांची हे वारंवार या मीटर मध्ये आपण जर प्रसार माध्यमावर बघत असाल इतर माध्यमांवरती ते बघत वारंवार याच्यावर या संदर्भामध्ये तक्रारी चालू आहे आणि अशीच परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आहे सर्वात महत्वाचा विषय म्हणजे हे जे काही मीटर जे आता आपल्या माती मारले चालले हे दोन हजार बाराचे हे मीटर त्या काळामधली सिस्टम आहे आणि हे आता लागू कधीच केंद्र राज्य सरकारने आपल्या केलेलं आहे दोन हजार पंचवीस ला म्हणजे बारा वर्ष बरं हे स्मार्ट मीटर दोन हजार जर बावीस ला जर हे बनवलं गेलं असेल मग तुम्ही आत्ता का आमच्या माती मारता आणि मुळात हे जे काही मीटर तुम्ही जे आमच्या माती मारायला लागला हे कारणच काय जे पूर्वी बसवलेले मीटर आहेत ते अगदी छान आहेत उत्तम चाललेत अगदी सव्यस्तर सगळ्या गोष्टी चालू आहेत मग हे कशासाठी म्हणजे जे मधी काय सत्ता परिवर्तन झालं पक्ष पोडाफोडी झालं पन्नास पन्नास कोटी तुम्ही आमदार विकत घेतले मग त्याची भरपाई म्हणून नागरिकांच्या माध्यमातून तुम्हाला वसूल करायची हा माझा राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न आहे <coughs> कशासाठी आणि आता तुम तुम्हाला सांगायचं म्हणजे खरंच इतकी भीषण परिस्थिती आहे मीटर मुळे एक तर जी कोणती कर्मचारी आहेत घरामध्ये कोणी नसताना हे येतात आणि ते घरात कोणी नसताना ते मीटर लावून जायला लागले नागरिकांना माहित नाही की माझं मीटर कधी बदलले गेले अक्षरशः तुम्ही बघत असाल आपला शेतकरी बांधव असतो कष्ट करणार रोजगार करणार मजूर करणारा व्यक्ती असतो घरामध्ये कोणी नाही असंख्य घरामध्ये असे तक्रारी राहिलेले आहेत आम्हाला की आम्ही घरात नसताना आमच्या घरामधले जे पूर्वीचं मीटर होतं ते काढून हे कर्मचाऱ्यांनी मीटर बसवले हो हे कशासाठी कशासाठी बर हे जे मीटर आहे कुणाच्या घशात तुम्हाला पैसे घालायचे त्या अदानीच्या म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेची वरबाडून त्यांची लूट करून त्या आदानीचे घर तुम्हाला भरायचं आहे का हा माझा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना माझा प्रश्न आहे अक्षरशः तुम्हाला माहित आहे ओला दुष्काळ एवढा झालाय की या वर्षीचे पीक पूर्णपणे बुडलेलं आहे शेतकऱ्यांच्या घरी आता दिवाळी आहे काय दिवसावरती मोज चार पाच दिवस राहिले आपण कुठलीही बाजी मंडई कुठलाही बाजार बघितला तर ओसट पडलेला आहे तोंडावरती सण असताना माणूस घरामध्ये सण करू शकत नाही आणि हे जर मीटर तुम्ही मारत असाल माती तर हे कशासाठी सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे हे जे काही सरकारने राज्य सरकारने नाटकं लावलीत मीटर बसवण्याची हे, हे तातडीने थांबवावे आम्हाला काही गरज नाही जे पूर्वीचं मीटर होत उत्तम चालत होते आता ही ज्या माणसाला सातशे रुपये बिल होत होत येत होत त्या माणसांची साडेतीन ते चार हजार रुपये आता बिल आलेले आहे हे कशासाठी स्मार्ट मीटर आहे ना एवढी बिल कसे आताच आमचे पत्रकार मित्र आहेत गेल्या दहा दिवसापूर्वी त्यांच्या गावातून मला दोन माता भगिनींचा फोन आला तिथला जो कर्मचारी आहे बिल तापसा येणारा त्या आमच्या माता भगिनीने म्हणतो तुम्ही दोनशे रुपये दिले तर तुमचं बिल व्यवस्थित येईल महिना जर मला बिल तपासायला येतो त्यावेळेस जर मला तुम्ही दोनशे रुपये दिले तर तुमचं बिल आहे असं व्यवस्थित येईल जर तुम्ही मला ते दिलं नाही तर तुमचं बिल किती येईल मी सांगू शकत नाही त्या महिलांनी त्या माता भगिनी नकार दिला आम्ही असलं काही देणार नाही त्यांची बिल तीन ते साडेतीन हजार रुपये त्यांना बिल आलं नक्की चाललंय काय आणि मला नागरिकांना मा या माध्यमातून आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन करायचंय जर तुमची बिना परवानगी घेता जर तुमच्या जर घरामध्ये कोणी येत असेल मीटर लावत असेल तर त्याला विरोध करा त्याला नकार द्या आणि जो बर जबरी जर लावत असेल तर सिंहसेने तुम्ही संपर्क साधा ते काय करायचे पुढे आम्ही करून बघू नागरिकांची इच्छा नसेल तर कोणीही मीटर तिथं बसवू नये तालुक्याचे तहसीलदारांनाही मला सांगायचंय की आपण या प्रकरणाकडे लक्ष घाला नागरिकांनाही मला आवाहन करायचंय आपली जे हे मीटर बसवण्यापूर्वीची जी बिलं होती ती असतील आणि मीटर बसवल्यानंतर जी बिलं वाढून आली असतील तर तुम्ही हे बिलं घेऊन या सत्ताविस्तार केला आपण विटा तहसील कार्यालयाच्या बाहेर मोर्चा काढतोय आणि या माध्यमातून आपल्या सर्वांना मला पुन्हा एकदा आवाहन करायचं आहे की ह्या लाईट बिलच्या संदर्भामध्ये जर तक्रारी असतील तर तुम्ही सिंहसेने कार्यालयाशी संपर्क साधा आणि सत्तावीस तारखेला सर्वांना ताकदीने ता माध्यमातून सांगतो जय हिंद जय महाराज जाऊ जय शिवराय आज सिंहसेनेच्या माध्यमातून अगदी सामान्य ती सामान्य लोकांचा विषय आज आम्ही इथे घेत आहोत आज जे स्मार्टकरण करण्याची जो घाट हातलाय सरकारने की स्मार्ट मीटर बसवली हा स्मार्ट मीटर बसवत असताना त्या ग्राहकाला कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना दिली जात नाही आज विचार करा आम्ही गृहिणी भाजी जरी घ्यायला गेलो तरी दहा वेळा पेंडी उलटे पण करून बघतो आज आमच्या घरातच हे बदल करायला निघाले आज मीटरचं रिडिंग घेता येत नाही म्हणून आम्हाला मीटर बाहेर बसवायला सांगितले आणि आज तेच बाहेर बसवलेले मीटर हे कधीही येतात कधीही काढतात आणि कधीही त्यांच्या पद्धतीने मीटर बसवला जातो आणि आमचा जुना मीटर घेऊन ते निघून जातात बरं जुना मीटर घेऊन जात असताना आम्ही जुना मीटरचे जे जो काही आकार आहे तो मीटर बसवत असताना आम्ही सरकारकडे वर्ग केलेला आहे मग आता हे नवीन स्मार्ट मीटर जे बसवलेले आहेत ते जा सामान्य ग्राहकाला काय फायदा आहे बर हे स्मार्टकरण करण्यासाठी सामान्य जनतेला त्यातून काय फायदा मिळणार आहे आज विचार केला तर जो स्मार्ट मीटर बसवला जातोय त्याचं ऑपरेटीकरण हे सगळं हे खात्यात असणार आहे तिथून जे ऑपरेट करणार आहेत बरं ते प्रीपेड म्हणजे अगोदरच आमच्या भरणा यांच्या जवळ असणार आहे बरं आमच्या घरात वीज आकार किती वापरला गेला किती युनिट जळलं हे सगळं हे लोक ठरवणार आहेत हो आणि असं असताना सुद्धा जर चुकून बिल भरायचं राहीलच एखाद्याचा भरणा करायचा राहीलच तर कट सुद्धा हे तिथे बसून करणार आहे मग आज विचार करा खरंच हा स्मार्ट मीटरची सामान्य लोकांना गरज आहे का ज्या ज्या ठिकाणी स्मार्ट करायची गरज आहे आज विचार करा आपण एखाद्यात मोबाईल फोन घेतला स्मार्ट म्हणून तर त्याला ऑप्शन आहे पण या स्मार्ट मीटरला काही ऑप्शनच नाही जो मीटर हे आणणार आहेत तिथे बसवणार आहेत आणि त्यांच्या पद्धतीने ते ऑपरेट करणार आहेत किती बिल येत आहे काय होत आहे हे त्यांचं ते ठरवणार आहेत आम्हाला परत सामान्य लोक आवाज उठवू शकत नाही या गोष्टीवर कारण आज आपण प्रसंग बघितला तर कुठं कोरोना दुष्काळ पडलाय कुठं ओला दुष्काळ पडलाय आज शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाहीये आज शेतकरी आत्महत्या करतोय शेतकऱ्याची शेत मुलं आत्महत्या करतात शेतकरीची मुलं शिक्षणापासून वंचित आहेत तिथं काहीतरी स्मार्ट करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांच्या ज्या शाळा होत्या त्याचं खासगीकरण करण्यात कर आलंय झडपीच्या सगळ्या शाळा बंद करा होत आहेत शाळांचं खासगीकरण झाले गरीबांची मुलं शिक्षण घेऊ शकत नाही गरीबांची मुलं जात आहेत आणि असं सगळं असताना हे स्मार्ट मीटर बसवायची गरज काय आज विचार करा लोक कोठो असणार असण आदरियाचं कसं आहे ते माफ केलं जात आहे आणि आज आमच्या शेतकरी मानवाला कुठं मदत द्यायची म्हटलं तर पडायची गरज वाट बघायला बघायला लागत असं सरकारला तर या सरकारला मला नििक्षून विचार नाही की बाबा खरंच हे स्मार्ट मीटर बसवून तुम्ही त्या सर्वसामान्यांची दिवाळी काय होणार आहे की जो वाटोळ करणार आहात का कुठला स्मार्टपणा तुम्ही गरीब गोरगरीबांना हे स्मार्ट मीटर बसवून येणार आहेत आज आमचा सगळं प्रश्न आहे आम्हाला गरज नाही स्मार्ट मीटरची नाही गरज आणि हे सगळं असताना तुम्ही आम्हाला कुठल्याही पद्धतीची पूर्वकल्पना दिली नाही किंवा स्थानिक स्वराष्टी किंवा ग्रामपंचायत मार्फत कुठलं पत्र दिलेलं नाही किंवा कुठं काहीच नाही असं काही नसताना विचार करा सरळ सरळ ही चोरी आहे फसवेगिरी आहे आज कुणी आमच्या घरात घुसावा आमच्या घरावर यावं आणि त्यांनी आमची एखादी वस्तू तिथलं गायब करावी आणि त्यांना हवी तशी तिथं वस्तू चिकवून जावी हा सरळ फसवणूक आहे हा सरसर धोकाद चोरीचा उद्योग आहे आणि असं सगळं असताना सुद्धा आज ही विचार करा की ज्या वेळेस स्मार्ट बिसवणे मीटर बसवण्यासाठी एखादा अधिनियम पारित झाला किंवा काहीतरी तिथं घडलं असेल तेव्हा हे लोकप्रतिनिधी तिथे उपस्थित नसतील का ही गोष्ट माहित नसेल का बाबा आपल्या ता तालुक्यात आपल्या राज्यात आपल्या जिल्ह्यामध्ये आता स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम राबवली जाणार आहे मग त्यावेळेस त्या लोकांनी सामान्य जनतेला कुठं ध्यानात घेतलं का त्यांचं मत घेतलं गेलं का की सामान्य लोकांना खरंच मीटर बसवायची गरज आहे का आज बघा प्रत्येकावर जाऊन ज्या ज्या घरात मध्ये मीटर बसवण्यासाठी विरोध केला आहे त्या घरातला मीटर अजूनही काढलेला नाही येईल तितकंच महत्वाचं आहे पण जे सामान्य गेले मीटर बसून काढून निघून गेलेत अशा लोकांनी जायचं कुठं आज ही लोक विरोध करू शकत नाहीत आज बऱ्याच लोकांची आता खरे आमच्यापर्यंत येतात की बाबा आमच्या मीटर काढून घे आम्हाला सांगितलं नाही आम्हाला काही बोलले नाही पण असं सगळं होत असताना ही लोकांना हे पण ज्ञान नाही की बाबा आम्ही तक्रार कुठं करायची कुठं जायची आज जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही त्यांना आमचं आव्हान आहे सीएसएनच्या वतीनं ना बाबा बाबांनो तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा हे स्मार्ट मीटर बसवण्यामागत सामान्यांना शेतकऱ्यांना वीज ग्राहकांना त्याचा काय फायदा आहे आणि त्यातून तुम त्यांना तुम्ही काय देणार आहे आज कुठलीही स्कीम आली योजना आली तर ती सर्वसामान्यांसाठी असते शेतकऱ्यांसाठी असते त्यातून काहीतरी लाभ मिळावा म्हणून असते आज विचार करा दोन हजार एकोणीस ला जे धान्य अन्नधान्याचे दर होते तेच आज दर आहे पण आज तुम्ही स्मार्ट मीटर बसवून जी शेतकऱ्यांची सामान्य लोकांची वीज ग्राहकांची पिळवणूक करताय बरं ही पिरवणूक करून तुम्हाला करायची साध्य काय करायचं आहे तर तुम्ही जे मत घेण्यासाठी जे बाला आणखी वेगळी योजना चालू केली किंवा आणखी कुठल्या योजना तोंडाला पाणी पुसलं त्या सगळ्या योजनांचा जो भरणा करायचा आहे तो तुम्ही ह्या मार्गाने करत आहात हे स्पष्ट दिसतंय पण हे सामान्य लोकांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही पण आज शिवसेना या सामान्य लोकांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि जर काही स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम तातडीनं थांबवली गेली नाही तर आम्ही सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील ग्राहक वीज ग्राहक घेऊन आज प्रत्येक घरातला माणूस हा वीज ग्राहक आहे आणि तो सगळा माणूस प्रत्येक माणूस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही ना ना आणि येत्या सत्तावीस तारखेला ता आणि त्या पद्धतीनं सेनेच्या माध्यमातून आंदोलन छेडणार आहे याची दक्षता सरकारने घ्यावी एवढीच विनंती जय हिंद जय महाराष्ट्र एच एम घाटमाता